भ्रष्टाचार झाले, प्र स्वतः प्रधानमंत्री ज्यावेळी म्हणतात त्यावेळी महाराष्ट्रातनं कोणीतरी ब्रिफिंग केलेलं आहे त्यांना की याच्यात भ्रष्टाचार आहे म्हणून, आणि अशी मोठी स्टेटमेंट त्यांनी केली आणि त्यानंतर दोन तीन दिवसातच आमचा पक्षही वेगळा झाला हे आपल्याला माहिती आहे. एकोणीस साली विधानसभेच्या निवडणुकीनंतर दीड दोन दिवसाचं एक सरकार होतं, त्या सरकारमध्ये क्लीन चिट देण्याचंही काम त्या काळात झालेलं आहे. मेजर नव्वद टक्के कालव्याची कामं गती देण्याचं काम आम्ही केलेलं.
राष्ट्रवादी काँग्रेसने सुरू केलेल्या टू the point या पॉडकास्ट मुलाखतीच्या कार्यक्रमात डॉक्टर अमोल कोल्हेंनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांची नुकतीच मुलाखत घेतली आहे. या मुलाखतीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हेंनी अनेक विषयांवर jayant patil यांना बोलतं केलंय आणि याच मुलाखतीतनं jayant patil यांनी अनेक गौप्यस्फोट केले. ज्या सिंचन घोटाळ्यावरनं अजित पवारांना सातत्यानं बोललं जातं, त्यांचं नाव यामध्ये घेतलं जातं, म्हणजे थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सिंचन घोटाळ्यावरूनच अजित पवारांवर आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसवर जोरदार टीका केली होती. त्याबाबत सुद्धा jayant patil यांनी या मुलाखतीतनं एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. या सिंचन घोटाळ्यामुळेच दोन वेळा अजित पवारांनी भाजपसोबत शपथविधी घेतल्याचा अप्रत्यक्ष दावा jayant patil यांनी या मुलाखतीतनं केलेला आहे. नक्की काय म्हटलंय jayant patil यांनी याबाबत पहा.
आता भ्रष्टाचार हा जो मुद्दा आहे त्यात पंतप्रधानांनी स्वतःच याचा उल्लेख केलेला आहे आणि म्हणजे पंतप्रधान आणि भारतीय जनता पक्ष, पंतप्रधानांनी स्टेटमेंट केलं म्हणून मी म्हणतोय या माइंडसेटमध्ये आहेत की याच्यात भ्रष्टाचार झालेलाच आहे. आणि मग भ्रष्टाचार झालेला जर असेल तर सरकार दिल्लीचं मुंबईचं त्यांचंच आहे, त्यामुळे लोकांना प्रश्न पडू शकतो की मग काय भ्रष्टाचार झाले, प्र स्वतः प्रधानमंत्री ज्यावेळी म्हणतात त्यावेळी महाराष्ट्रातनं कोणीतरी ब्रिफिंग केलेलं आहे त्यांना की याच्यात भ्रष्टाचार आहे म्हणून, आणि अशी मोठी स्टेटमेंट त्यांनी केली आणि त्यानंतर दोन तीन दिवसातच आमचा पक्षही वेगळा झाला हे आपल्याला माहिती आहे. पण भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेत्यांनी असं स्टेटमेंट देशाच्या दुसऱ्या भागात करणं आणि राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल नाव घेऊन करणं याने राष्ट्रवादी काँग्रेसला मुद्दामून रॉंग बॉक्समध्ये टाकायचं असा कदाचित प्रयत्न आणि उद्देश असेल. मी आमचा जो काळ होता सुरुवातीचा पंधरा वर्ष आमचं राज्य होतं, त्यावेळी महाराष्ट्रात जे काम झालं त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि आरोप करणाऱ्यांच्यावर ही जबाबदारी आहे सिद्ध करण्याची. त्यांचं महाराष्ट्रात राज्य होतं आणि आहे आणि दिल्लीतही राज्य आहे, त्यामुळे नैतिकता त्यांनी सांभाळली पाहिजे.
मी त्या पंधरा वर्षात त्या सरकारचा भाग होतो, त्यामुळे मी त्याच्यावर बोलणं हे उचित होणार नाही आणि नैतिकदृष्ट्या ते योग्यही होणार नाही. त्यामुळं ज्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत त्यांनी त्याच्यावर बोललं पाहिजे, त्यांच्या बाबतीत खुलासा त्यांनी केला पाहिजे. आणि आपल्याला आठवतं की नाही माहीत नाही, पण ज्यावेळी एकोणीस साली विधानसभेच्या निवडणुकीनंतर दीड दोन दिवसाचं एक सरकार होतं, त्या सरकारमध्ये क्लीन चिट देण्याचंही काम त्या काळात झालेलं आहे. या प्रकल्पात काही प्रकल्पांना क्लीन चिट देण्यात आली. त्यामुळं ज्यांनी आरोप केले त्यांच्यावर ही जबाबदारी आहे असं माझं मत आहे. आणि मला विचाराल तर माझ्यासमोर अशा कोणत्याही गोष्टीचा भ्रष्टाचाराचा विषय कधी आला नाही, त्यामुळं मी त्या खोलात कधी गेलेलो नाही. पण आरोप अगदी वरपर्यंत करण्यात आलेले असतील तर मग ज्यांनी आरोप केले त्यांना जनतेने हा प्रश्न विचारला पाहिजे. मला माझा मी त्याच्यात सहभागी होऊ शकत.
या उत्तरातून पुन्हा एक
दरम्यान काही दिवसांपूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते निळवंडे धरणाच्या एका कालव्याचं लोकार्पण करण्यात आलं आणि याच्या श्रेयावरून सुद्धा jayant patil यांनी थेट पंतप्रधान मोदी आणि अजित पवारांवर टीका केली आहे. काय म्हणाले त्या बाबतीत पहा.
अडीच वर्षाच्या काळात आता निळवंडे धरण आहे. निळवंडे धरण नव्वद टक्के माझ्या काळात मी पूर्ण तीन चार वेळा भेटी देऊन तिथं बाळासाहेब थोरात आहेत, प्राजक्त तनपुरे आहेत, हे दोघंही सतत मागे लागायचे. आणि तिथं आमचे त्या भागातले सगळे आमदार आग्रही असायचे. त्यामुळं निळवंड्याला एवढी गोटी दिली की मागच्या काळात जेवढं काम झालं, मागच्या सरकार म्हणजे चौदा ते एकोणीस जे काम झालं त्याच्या जवळपास अडीच पट तीन पट काम आमच्या काळात अडीच वर्षात केलं आम्ही. कारण थ्रस्टच दिला होता आम्ही की, पण मी महाराष्ट्राच्या विधानसभेत असेपासून असल्यापासून निळवंडे निळवंडे कायम भाषणं, त्यामुळे मी म्हटले हे तर किमान काहीतरी पूर्ण व्हावं, तर ते पूर्ण करायचं काम केलं. आणि आमचं टार्गेट होतं की दोन हजार तेवीसमध्ये तो प्रोजेक्ट पूर्ण झाला असं करेल. आत्ता अलीकडे मला वाटतं पंतप्रधानांनी येऊन त्याचं उद्घाटन केलेलं आहे.
त्याचं उद्घाटन केलं.
पण त्याचं मेजर नव्वद टक्के कालव्याची कामं ही आमच्या काळात गती देण्याचं काम आम्ही केलेलं आहे.